अण्णांच्या बाबतीत काय बोलावं? महाराष्ट्रामध्ये खासदार म्हणून जास्त चर्चेत राहिलेलं नाव, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पन्नास वर्ष ज्यांचं नाव सगळ्या चर्चेत असायचं ते अण्णांना जाऊन आज दहा वर्ष झाले. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अण्णांना लहानपणापासून बघण्याची सवय आहे. अण्णा आमदार होते त्यावेळेला मी मंचर येथील हायस्कूलमध्ये शिकत होतो. अण्णांचे कार्यक्रम, अण्णांचं लोकप्रियता तेव्हापासून मला बघायला मिळाली, कारण मी आठवीला होतो तेव्हापासून. एक आगळं वेगळं आणि विलक्षण व्यक्तिमत्व, संपूर्ण आयुष्य ज्यांनी समाजासाठी अर्पित केलं, संपूर्ण आयुष्यामध्ये कधीही मोठेपणाचा बडेजावपणा दाखवला नाही. राजकारणात असून सुद्धा डाऊन टू अर्थ म्हणजे जमिनीवर पाय ठेवून असलेला राजकारणी म्हणजे फक्त एक आदरणीय किसनरावजी बानखेले यांच्याशिवाय दुसरं नाव आपल्याला दिसणार नाही. मला आठवतं, मी पहिल्यांदा लोकसभेच्या निवडणुकीला दोन हजार चार साली उभा राहिलो. त्यावेळेला मला सगळ्यात मोठा आधार आदरणीय अण्णांचा होता. अण्णांनी जंगजंग पिछाडलं, संपूर्ण मतदारसंघ पालथा घातला आणि माझ्या विजयामध्ये खऱ्या अर्थानं सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तो आदरणीय अण्णांचा आहे. प्रत्येकाला काही ना काहीतरी अण्णाकडे असायचं. कुणाला उपदेश असायचा, कुणाला सल्ला असायचा, कुणाला प्रेम असायचं. आणि मंचरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये अण्णांची कीर्ती पसरलेली असायची.